सर्वप्रथम बातमी बघण्यासाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार, Jalgaon Parivartan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक एक एप्रिल रोजी मनसेचे माजी नगरसेवक संतोष पाटील यांच्या राहत्या घरावर एका माथेफिरूने जोरदार दगडफेक करीत नुकसान केले आहे. घटनेची माहिती कळताच तालुका पोलीस घटनास्थळी दाखल होत संशयिताला ताब्यात घेतले आहे. दरम्यान दगडफेक करणारा शिवाजी जमदाडे राहणार जळगाव याने घटनास्थळी एका बकरीच्या पिल्लाला देखील मारहाण केल्याने त्या पिल्लाचा जागीच मृत्यू झाला आहे. घरात दगड फेकल्याने मोठे नुकसान झाले आहे. नेमकं दगड कुठून आला म्हणून माजी नगरसेवक पाटील यांच्या परिवारातील काही महिला घराबाहेर आल्या असता त्यांच्यासोबत असणाऱ्या एका लहान बालकाला देखील मारहाण करण्यात आली आहे. गेल्या दीड महिन्यापूर्वी संतोष पाटील यांच्यावर गोळीबार करून प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. त्याच पार्श्वभूमीवर हा हल्ला झाल्याचे त्यांचे म्हणणे आहे. पोलीस प्रशासन सुद्धा ढिम्म बसले असून दीड महिन्यानंतर सुद्धा फरार आरोपी पकडला गेला नसल्याचा आरोपही संतोष पाटील यांनी यावेळी केला. जर आमच्या जीवाला काही झालं तर त्याचं संपूर्ण जबाबदार हे पोलीस प्रशासन असेल, असा आरोपही त्यांनी यावेळी केला.
हे आम्ही तर तीन दिवसापासून बाहेरगाव होते. काल रात्री काल दिवसा पण आमच्या गेटवरती त्याने तलवार मारली होती असं आजूबाजूच्या लोकांनी आम्हाला सांगितलं. पण आज सकाळी मी जेव्हा सा दहा साडेदहाला गावात गेलो आणि गावातून घराकडे येत असताना मला घरून फोन आला की कोणीतरी व्यक्ती आपल्या घरावर दगडफेक करतोय आणि बोकड्याचं एक बकरीचं बच्चं मारून टाकलं म्हणाले. मी ते येऊन बघतो तर त्या समोरच तो तिथे समोर थांबलेला होता आणि हातात दगड होते त्याच्या. तर आम्ही सर्वांनी मिळून त्याच्या हातातले दगड विस्कवले आणि त्याला घेरून ठेवलं. पोलिसांना बातमी दिली. पण हा प्रकार जो घडतोय हा प्रकार मला तरी वाटतं की हे आरोपी तीन महिन्यापासून जे फरार आहेत यांची सुपारी असायला हवी. हा,
त्या समोरच्याचं काही नाव वगैरे?
त्याचं नाव वगैरे आम्हाला कसं माहीत राहणार?
बरं
आम्ही त्याला शिवाय का त्याचं त्याचं नाव शिवाय वाटतं.
बरं त्याचं काही वैयक्तिक तुमच्याशी काही वाद वगैरे?
काहीच नाही, काहीच नाही. पूर्ण वाघनगरमध्ये काय, पूर्ण जळगावमध्ये कोणाशी वैर वैर नाही आपलं.
बरं, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमची काही मागणी या संदर्भात?
जे आरोपी आहे, आरोपी तीन महिन्यापासून फरार आहे, तरी पण या डिपार्टमेंटला हे तीन आरोपी सापडत नाही. तर कृपया करून डिपार्टमेंटने लक्ष घालावे याच्यात. आरोपींना पकडायला पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. नाही उद्या उठून आमच्यावर हल्ला झाला आणि कमी जास्त झालं तर याला डिपार्टमेंटच जबाबदार राहणार.
Jalgaon Parivartan न्यूजतर्फे रिपोर्टर बंटी खरात, जळगाव.